गेल्या पंधरा दिवसापासून डोंगरेदेव उत्सवाची धूम धुळे मतदारसंघात सुरू आहे आणि त्या डोंगराच्या उत्सवाचा समारोप सत्तावीस डिसेंबर रोजी झालाय. गेल्या पंधरा दिवसापासून आदिवासी बांधवांनी हा डोंगऱ्यादेव उत्सव मोठ्या भक्तिभावाने पार पाडला. पावरीच्या मधुर सुराने दर्याखोऱ्यात नवचैतन्य आल्याचे दिसून आले. या उत्सवाच्या निमित्ताने व समारोपाप्रसंगी जलदूत सैनिक मित्र डॉक्टर तुषार शेवाळे यांनी धुळे मतदारसंघातील भिलवाड, देवठाण, माळीवाडे, मोहांगी, हातनूर, हरणबारी, मुल्हेर, जैतापूर, जाड, गोळवाडा, आलियाबाद, चापा चापाडा, वाघांबा, शेंबळी तसेच गावांना भेट दिली. प्रत्येक गावात जाऊन पावरीच्या तालावर त्यांनी नृत्याचा मनमुराद आनंद देखील घेतलाय. शे दुवा शे ओ, भोपा भोपा रे, तुले की नाव रे अशा घोषणांनी परिसर देखील दुमदुमून गेला होता. या भेटीदरम्यान आदिवासी बांधवांनी धुळे लोकसभेचे साकडे डॉक्टर तुषार शेवाळे यांना घातले आहे. तसेच तुषारदादांच्या भेटीने आदिवासी बांधवांनी समाधान व्यक्त केले. Prabandhbhumi Maharashtra न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, टीम महाराष्ट्र.
देवठाणच्या सर्व ग्रामस्थांना माझा नमस्कार. आपले सर्वांचं आराध्य दैवत डोंगरादेव याला मी नतमस्तक होऊन प्रणाम करतो. आणि आज या ठिकाणी आपल्यामध्ये उपस्थित असलेले आपल्या गावचे प्रथम नागरिक सरपंच चुनीलालजी ठाकरे, आमचे मित्र मर्चंट बँकेचे व्हाईस चेअरमन सचिनजी कोठावदे, पंचायत समितीचे सदस्य संजयजी चोपडे, त्याचबरोबर चोरबे सर आहेत, त्याचबरोबर राजू गावित आहेत, इथं आमच्यासोबत आलेले काँग्रेस सेवा दलचे तालुका अध्यक्ष पंकज भाऊ धोंडगे आणि आपण सर्वजण देवठाण ग्रामस्थ व इथं बाहेरून आलेले पाहुणे पण काही आहेत, तिथं आपले काही व्याई जावाई हे पण आलेले आहेत या उत्सवाच्या निमित्ताने. खरोखर अभिमान वाटतो आपल्याला की आपण ही जी संस्कृती, ही परंपरा ही जी कायम ठेवलेली आहे की या डोंगरा देवाच्या माध्यमातून आपल्याला रोजगार मिळतो, उपजीविका आपली होते, आपलं कुटुंब चांगलं राहतं. या देवाचे आशीर्वाद असल्यामुळे आपण आजपर्यंत सगळ्या गोष्टी चांगल्या करत आलेलो आहोत. मागे पण झाले आणि पुढे पण होतील. आणि हा जो पारंपरिक उत्सव जो आहे, हा उत्सव आपल्या देशामध्ये ही परंपरा जपणारे आपण सगळेजण आहात. या सगळ्यांबद्दल मला खूप अभिमान वाटतो. ही परंपरा कायम टिकून राहिली. या परंपरेमधनं जो काही आपला एक देशामधलं जे काही विविध समाजामध्ये विविध जे काही धार्मिक गोष्टी आहेत ह्या टिकून राहिल्या पाहिजे. त्याच्यापासून आपला समाज पण पुढे मोठा होतो, समाजाचं बळकटी वाढते, असं आपण या ठिकाणी कायम ठेवलं पाहिजे. तुमच्या सगळ्यांबद्दल खूप अभिमान आहे की आपण आपला हा देवाचा उत्सव अतिशय उत्साहाने साजरा करीत आहात. आणि काल परवा मी पण याला गेलो होतो, गोवाच्या डोंगरदेवीच्या कार्यक्रमात तिथे गेलो, तिथून चाफ्याच्या पाड्याला पण मी गेलो होतो. आणि अतिशय उत्साह, सगळेजण प्रचंड उत्साहाने त्याच्यात भाग घेतात, नाचतात, गाणे म्हणतात आणि एक आनंदाचं वातावरण या ठिकाणी, चैतन्याचं वातावरण सगळ्या ठिकाणी पसरलेलं असतं. माता भगिनी, तरुण मुलं सगळे त्याच्यावर भाग घेतात आणि खरोखर खूप आनंद वाटला, खूप अभिमान वाटला की हे असं कायम चालू ठेवावं. आज डोंगरदेवाच्या कृपेने तुम्हाला सगळ्यांना सुखशांती मिळो, भरभराट हो, तुमच्या मुलाबाळांचं कल्याण हो, त्यांचं काम चांगलं हो आणि या दुष्काळामध्ये तुम्हाला कुठलीही गोष्टी कमी पडू नको अशी ही प्रार्थना मी डोंगरा देवाला करतो आणि थांबतो. जय डोंगरादेव.
दादासाहेब डोंगरेदेव ही आदिवासी संस्कृतीची मोठी ठेवण आहे. प्रतिवर्षी हा उत्साह अतिशय आनंदाने मोठ्या उत्साहात या भागात साजरा होत असतो. प्रत्येक वाडी, वस्ती आणि गावात डोंगऱ्यादेव हा पौर्णिमेच्या पार्श्वभूमीवर साजरा होतो. पौर्णिमेला.
देव माळवाडच्या सर्व ग्रामस्थांना माझ्या खूप खूप शुभेच्छा आणि नमस्कार. मी डॉक्टर तुषार शेवाळे मालेगावला असतो आणि खास मालेगावहून तुम्हाला भेटायला इथं आज इथं आलो, कारण आपण सर्वजण हा जो डोंगरादेवचा उत्साह उत्साहाने साजरा करत आहात, ही परंपरा जी आपण जपतायत त्याबद्दल तुमचं कौतुक करावं तेवढं कमीच. या निमित्ताने इथं उपस्थित असलेले आपले सरपंच श्री काशीनाथ भाऊ, सटाणा मर्चंट बँकेचे व्हाईस चेअरमन सचिन भाऊ कोठावदे, पंचायत समितीचे माजी सदस्य संजयजी जोपळे, त्याचबरोबर राजीव चौरे सर, उपसरपंच तुंगनदिगरचे श्रीयुत गावित सर, त्याचबरोबर आमच्या समोर असलेले सेवादलचे अध्यक्ष पंकजी दोनगे, त्याचबरोबर ब्राह्मण ब्राह्मणपाड्याचे गोपाल चव्हाण, असे सर्वजण आम्ही आज आपल्याला भेटायला आलो. खूप अभिमान वाटला की आपण आदिवासी समाजाची ही जी परंपरा आहे डोंगर देवाची, वर्षानुवर्ष आपण जतन केलेली आहे, सांभाळत आलेले आहात आणि ही अशीच पुढे पण कायम चालू ठेवा, म्हणजे डोंगरदेव आपल्याला कधी काही कमी पडू देणार नाही. आज आपण या देवाकडे जे मागितलं तो देव आपल्याला देत असतो आणि आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान हे डोंगरदेव आपल्या कुटुंबियांना, आपल्या मुलाबाळांना सगळ्यांना भरभराटी देवो, त्याच्यापासून सगळ्यांना कल्याण हो असे आशीर्वाद ते आपल्याला द्यावेत अशी प्रार्थना मी देवाच्या चरणी करतो. आणि या उत्सवामुळे आपण सर्वजण एकत्र येतात, एक आपली परंपरा आपण जतन करतात, त्याबद्दल आपल्याबद्दल खूप अभिमान वाटतो. आज या ठिकाणी मी उत्सवाप्रसंगी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. त्याचबरोबर आई कंसारा माता याचे पण आशीर्वाद तुमच्यावरती कायम राहो अशी मी प्रार्थना व्यक्त करतो आणि थांबतो. जय डोंगरादेव.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.